नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलेलं आहे. तर या मालिकेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. या मालिकेतील मुख्य अभिनेत्याने प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिलेली आहे. तर तो अभिनेता आहे विवेक सांगळे. विवेक सांगळेने मुंबईत आपलं हक्काचं घर घेतलं आहे. त्याने ज्या ठिकाणी त्यांच्या वडिलांची मिल होती तिथेच त्यांचं नवीन घर खरेदी केलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत जीवाच्या भूमिकेत दिसणारा अभिनेता विवेक सांगळे यांचा आनंद सध्या गगनात मावेनासा झालाय. त्याने मुंबईतल्या लालबाग येथे स्वतःचं हक्काचं घर घेतलंय. त्यांच्या वडिलांची मिल असलेल्या ठिकाणीच त्याने घर घेतलं आहे. त्यामुळे हा क्षण त्यांच्यासाठी खूप आनंदाचा आहे. नुकतीच त्याच्या घराची वास्तुशांतीची पूजाही पार पडली. त्याच्या घराचे काही फोटोही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दिग्विजय टेक्सटाईल मिल आहे जिथे माझे वडील काम करायचे. तेव्हा मी अभिनेता होईन ही कल्पनाही मी केली नव्हती. दोन हजार साली वडिलांची मिल बंद झाली होती. तेव्हा सतत वाटायचं की त्यांना जिथे काम केलंय तिथेच त्यांच्यासाठी एक घर घ्यावं. घरातून त्यांना त्यांची मिल दिसेल असं व्ह्यू असावं. ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे, असं विवेक सांगळे म्हणाला. विवेकच्या आई माझी काळूबाई, लव लग्न लोचा, भाग्य दिले तू मला या मालिका खूप गाजल्या. तर तो आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत जीवाच्या भूमिकेत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.